गेल्या काही वर्षांपासून शालेय विद्यार्थ्यांच्या दप्तराबाबत, शिकवण्याच्या पद्धतीबाबत अनेक नवनवीन निर्णय घेतले जात आहेत. त्यामध्ये आता शालेय गणवेशाचा समावेश झालाय. एक राज्य एक गणवेश हे धोरण आता राज्य शासन राबवत आहे. त्यासाठी पुढील शैक्षणिक वर्षापासून मुला-मुलींसाठी गणवेशाचा रंग आणि आकार राज्य शासनानं जाहीर केलाय. शालेय विद्यार्थी म्हटलं की अगदी काही वर्षांपूर्वी पांढरा हाफ शर्ट आणि खाकी हाफ पॅन्ट असा गणवेश ठरलेला असायचा. परंतु काळानुरूप या गणवेशात बदल होत गेले. आता शासनानं एक राज्य एक गणवेश हे धोरण ठरवलं असून राज्यातील सर्व जिल्हा परिषदेसह शासकीय शाळांच्या विद्यार्थ्यांना समान रंगाचे दोन गणवेश दिले जाणार आहेत. उन्हाळी सुट्ट्यांनंतर साधारण पंधरा जूनला सर्वच ठिकाणी शाळा सुरू होतात. त्यानंतर विद्यार्थ्यांना हे गणवेश दिले जातील अशी माहिती आहे. त्यामध्ये आकाशी रंगाचा शर्ट आणि गडद निळ्या रंगाची पॅन्ट किंवा हाफ पॅन्ट असा मुलांचा गणवेश असेल तर आकाशी रंगाचा शर्ट आणि गडद निळ्या रंगाचा स्कर्ट किंवा गडद निळ्या रंगाची सलवार, आकाशी रंगाची कमीज असा मुलींसाठी गणवेश असेल.